नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी एक कारल्याची छोटीशी रेसिपी दाखवते. बऱ्याच मुलींचा गैरसमज असतो की कारल्याच्या मोठ्या फोडी ठेवाव्या की छोट्या कराव्या अगदी, किंवा कारलं कडू तर नाही ना होणार, असे बरेच गैरसमज कारल्याला घेऊन असतात. त्यामुळे कारल्याची भाजी करायची टाळतातच शक्यतो. पण कारल्याची भाजी एवढी छान होते आणि कमी वेळामध्ये आणि झटपट आणि व्यवस्थित काही चिंता न करता. तर मी तुम्हाला इथे 3 ते 4 छोटी छोटी कारली घेतलेली दाखवलेत. या कारल्याच्या फोडींना आपण बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते शिजताना व्यवस्थित पटकन शिजले जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि जर तुम्ही नवीन शिकणार असेल तर तुम्हाला ते अगदी सोपं जाईल. तर हे मी व्यवस्थित अगदी बारीक फोडी करून घेतलेत. आता मी हिरव्या मिरचीचं कारलं बनवते, त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखटामध्ये सुद्धा बनवू शकता. आता आपण मिरच्या मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण एका मिरचीचे 2 भाग करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू, म्हणजे ते पटकन बारीक होतील. मिरचीबरोबरच आपण इथं लसूण पण वापरायचे, तर 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या टाकूया आणि लगेच यामध्ये थोडंसं अर्धा चमचा एवढं मीठ घालूया. मीठ घातल्याने बारीक पटकन होते मिरची आणि त्याची चव पण लागते. आता हे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते सुद्धा मी भाजून कूट काढून घेणार आहे. आता गॅसवरती पॅन ठेवला, त्यामध्ये अगदी 1 चमचा तेल घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालूया. जे आपण बारीक मिरची केलेली आहे ती तेलामध्ये टाकून घेऊया. हे छान असं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. 2 ते 3 मिनटं फ्राय करायचं, म्हणजे मिरचीतला कच्चापणा आहे तो सगळा निघून जातो. आता अर्धा चमचा इथे हळद पण घातले. हळदीला पण व्यवस्थित मिक्स तेलामध्येच करूया, म्हणजे मस्त चव लागते त्या सगळ्यांची. आता त्यामध्ये आपण पटकन कारलं टाकून घ्यायचं आहे. कारल्याच्या बारीक फोडी झाल्या ना की मस्त व्यवस्थित कारलं शिजतं आणि कडू पण लागत नाही आहे. आता याला मस्त आपण तेलामध्ये परतून घेऊया. अगोदर 2 ते 3 मिनटं असंच परतत राहायचं आहे सुरुवातीला तेलामध्ये, म्हणजे ते थोडंसं छान असं मिक्स होतं. 2 ते 3 मिनटं परत मी ठेवलेलं होतं, परत एकदा 2 मिनटं आपण याला सतत हलवत मिक्स करून घेऊया. आता थोडंसं मीठ टाकूया, कारण अगोदर मिरचीमध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घालू शकता. आता परत याला छान असं मिक्स करूया. थोडंसं इथं 2 चमचे मी पाणी घालते. पाणी घातल्याने काय होतं, पटकन शिजलं जातं कारलं, त्यामुळे थोडंसं अगदी 2 चमचे एवढं पाणी घालून मिक्स केले. आता झाकून ठेवूया 1-2 मिनटासाठी याला. 2 मिनटं झालेले आहेत, आपण चेक करणार आहे. बघा कारल्याचा कलर चेंज झाला आहे आणि थोडंसं वाफललेलं सुद्धा आहे. या स्टेजला आपण परत छान असं मिक्स करायचं आहे. फार सोपी रेसिपी आहे कारल्याची, शिजलंसुद्धा पटकन जातात. उलथण्याने मी बघितले थोडंसं अजून कच्चं वाटतंय, तर परत मी इथं शेंगदाण्याचं कूट ॲड करते. जे मी वाटीमध्ये तुम्हाला शेंगदाणे दाखवलेले होते ते भाजून मी बारीक केले आणि इथं टाकलेले आहेत. हे छान असं मिक्स करूया. शेंगदाणे टाकल्याने कारल्याला जबरदस्त चव येते, कडवटपणा असतो थोडासा कमी होतो आणि खायलासुद्धा छान लागतं आणि जास्त वेळ टिकतंसुद्धा.
आता याला परत थोडंसं मिक्स करून मी 2 मिनटासाठी परत झाकून ठेवते, म्हणजे छान असं मिक्स होईल, शेंगदाणे वगैरे पण त्यामध्ये वाफलले जातील आणि मस्त चव लागेल कारल्याला आणि कडवटपणा असतो त्याचा तो परत कमी होईल. परत एकदा मिक्स करूया याला व्यवस्थित अगदी. तर बघू शकता तुम्ही कारलं आपलं शिजून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? अगदी सोपी आणि छान, नवीन मुलींसाठी ही खास रेसिपी होती. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.